मिरजेतील गोटणगल्ली परिसरात पैगंबर जयंतीनिमित्त जी जी एम ग्रुपच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पैगंबर जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तरी या महाप्रसादाचे लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. तसेच या महाप्रसादाचा शुभारंभ मिरजेचे कार्यसम्राट आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, माजी महापौर किशोर जामदार, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, माजी नगरसेविका नरगिस सय्यद, अतहर नाईकवाडी, राजू वजीर, युवा नेते समीरभाई कुपवाडे, मुजीब काझी, विशाल घोडके, शमशुद्दीन सय्यद यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या महाप्रसादाचे नेटके नियोजन मुस्ताक सय्यद, सलीम सय्यद, सामाजिक कार्यकर्ते रियाज सय्यद, भीमराव पवार, अशरफ शेख आणि खलील पिरजादे आणि जी जी एम ग्रुपचे सर्व हितचिंतक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच जी जी एम ग्रुपच्या या सामाजिक कार्यामुळे मिरजेत त्यांचे कौतुक होताना दिसून येते आहे. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
आज अ, माझ्या वॉर्ड क्रमांक सहामध्ये गोटन गल्ली येथे हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जय जयंतीनिमित्त आ दा आम दावत यांचं आयोजन केलं होतं. यावेळी कुठलाही वायफळ न खर्च न खर्च करता हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या अ, जयंतीनिमित्त हे खूप छान प्रकारे उपक्र उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्याच्यासाठी मी सर्व सहकाऱ्यांचा आभार मानते. यावेळी अ, सर्व सहकारी गोटन गल्लीचे सर्वांचा सहकार लाभलेला आहे आणि त्याच्या पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देते.
दरवर्षी पैगंबर जयंतीनिमित्त या ठिकाणी जेवणाचं आयोजन केलं जातो आमदावतचा. ते आमच्यात सर्वात महत्त्वाचा संदेश असा आहे की अन्नदान हे सर्व श्रेष्ठ दान म्हणून. तर गोटन गल्लीमध्ये आमचे मित्र राजभाई व त्यांच्या सहकार्याने चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि आमची त्यांना शुभेच्छा आहे की दरवर्षी यांनी या प्रकारेच उपक्रम अ, करत राहावं, हे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.